नमस्कार. आज महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण भगरीची खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे भगर घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, तेल, बटाटा उकडून घेतलेला आहे एक, कोथिंबीर, 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं जिरं आणि मीठ घेतलेलं आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे बटाटा हा आधीच उकडून घेतलेला आहे आणि आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण गॅसवरती आता इथे कढई ठेवलेली आहे. आधी शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला एकदम छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला गॅसच्या कमी फ्लेमवरच भाजायचे आहेत, म्हणजे ते काळपट होणार नाही. इथे बघा अशा पद्धतीने शेंगदाणे भाजायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपले भाजलेले आहे, तर मी आता हे काढून घेणार आहे शेंगदाणे आणि थोड्या वेळासाठी ते थंड करायला ठेवणार आहे, म्हणजे साली पटकन निघायला जातील. शेंगदाणे आता काढून घेत आहे आणि थंड करायला ठेवते. आता इकडे मी भगर जे आहे ना ती पण आता आपण भाजून घेणार आहोत. भाजून घेतल्यानंतर काय होतं की जेव्हा आपण खिचडी म्हणा किंवा जो भगरीचा भात करतो ना तो असा मोकळा होतो, दाणेदार होतो. त्यासाठी आपण ही भगर भाजून घ्यायची आहे. भगर जर भाजली नाही ना तर त्याचा जो भात म्हणा खिचडी जी आपण बनवतो ना तर ती एकदम अशी चिकट होते, गोळेच्या गोळे तयार होतात. त्यासाठी आपल्याला भगर ही भाजून घ्यायची असते. भगर देखील भाजताना काळपट करायची नाही आहे जास्त, म्हणजे खूप जास्त भाजायची नाही आहे की ती एकदम चॉकलेट होईल अशी. भाजताना थोडी गुलाबीसर होईल ती अशी, तेव्हाच ती आपण काढून घ्यायची आहे. तर इथे बघा भगरीचा एकदम असा खरपूस वास येत आहे, म्हणजे आता इथे भगर भाजलेली आहे. तर आपण बघू शकता छान अशी भाजल्या गेलेली आहे भगर. हे बघा आता मी ही भगर काढून घेत आहे. भगर आता काढून घेतलेली आहे. तसेच आता जे शेंगदाणे आपण भाजलेले आहे ना त्याच्या पण मी साली काढून घेतलेल्या आहेत. आता ते आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे त्याचं. तर ते पण आपल्याला एकदम असं पाणी टाकून वाटायचं नाही आहे, कोरडाच वाटायचं आहे आपल्याला. हे शेंगदाणे बारीक पूड त्याची करून घ्यायची आहे. उकडलेला होता ना त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचे मी असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहे. आता काय करणार आहोत, आता आपण ही जी भगर आहे ना ह्या भगरीमध्ये पाणी टाकून द्यायचं आहे. 2 ते 3 पाण्याने ती स्वच्छ करून घ्यायची आहे. भगर मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इकडे गॅसवरती मी आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून द्यायचं, कारण की आता आपल्याला खिचडी बनवायची आहे, तर फोडणी करून घेऊया. तर बघा आता तेल पण तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जिरं टाकायचं आहे. जिरं चांगले तडतडून द्यायचे.
इथे आता जिरे छान असे तडतडलेले आहेत, त्यामध्ये आता त्या मिरच्या टाकून दिलेल्या आहे. मिरच्या पण छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा इथे मिरच्या पण अशा छान एकदम फ्राय झालेल्या आहेत. त्यामध्येच आता आपण जो बटाटा आहे ना उकडलेला तो टाकून देणार आहोत आणि त्यावरती आता थोडंसं मीठ टाकून द्यायचं आहे, म्हणजे मिरचीला आणि बटाट्याला चांगली चव येईल. खाताना देखील ते एकदम असे रुचकर लागतात. आता छान असा बटाटाही फ्राय करून घ्यायचा आहे. बटाटा असा लालसर होईपर्यंत उलट पालट करायचा आहे. इथे बटाटा पण छान असा लालसर झालेला आहे, खालीवरती करून घ्यायचा आहे तो. त्यामध्येच आता आपला बटाटा फ्राय झाला आहे. त्यामध्ये आता आपण जी भगर आहे ना धुतलेली ती टाकून द्यायची आहे. भगर पण आपल्याला आता उलट पालट करून घ्यायची आहे, खालीवरती करून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी ती परत भाजून निघेल. अशा प्रकारे आपण परत एकदा सगळं मिक्स करून खालीवरती करून घ्यायचं आहे भगर. तर आपण बघू शकता भगर देखील एकदम छान अशी परत एकदा भाजल्या गेलेली आहे. आता त्यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट आहे ना केलेला तो टाकून द्यायचा आहे. तर आता मी शेंगदाण्याचा कूट टाकून दिलेला आहे, तो पण आता एकदा परत ते मिश्रण मिक्स करायचं आहे. आता सर्व मिश्रण हे एकत्र करून घेतलेलं आहे. त्यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आहे. आधी मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, तर थोडंसं मीठ टाकून द्यायचं आहे. परत एकदा मिक्स करायचं. तर मी इकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे बाजूला. तर यामध्ये आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे पटकन अजून लवकर शिजल्या जाईल खिचडी आणि चव पण चांगली लागते गरम पाण्याने. तर बघा आता इथे आपण पाणी टाकून दिलेलं आहे. किती लागते पाणी तर अंदाजे आपण पाणी टाकायचं आहे. आता उकळी पण यायला लागलेली आहे खिचडीला. इथे मी आता झाकण ठेवणार आहे कढईवरती आणि गॅस मी हा कमी करणार आहे. तर झाकण ठेवते. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली खिचडी तयार होणार आहे, जास्त वेळ लागत नाही. ते आता मी झाकण काढून बघते खिचडी झाली का, भगर पण शिजली की नाही ते बघूया आपण. तर बघा आता भगर तर शिजलेलीच आहे आणि छानपैकी अशी खिचडी तयार झालेली आहे. त्यावरती आता मी कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे.
कोथिंबीर टाकल्यामुळे पण वरतून बघा किती छान दिसते आणि चवीलाही खरंच खूप छान लागते. तर मी आता एक थोड्या वेळासाठी फक्त झाकण ठेवते, म्हणजे परत वाफ येईल त्याला. गॅस मी बंद केलेला आहे इथे. आता परत एकदा आपण हे झाकण काढून बघूया. तर छान वाफलेली आहे. आता मी काय करणार आहे, ही सर्व अशी मिक्स करून घेणार, खालीवरती करून घेणार आहे खिचडी आणि ती एका प्लेटमध्ये आता काढून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघा किती छान अशी मोकळी मोकळी झालेली आहे. वाटते का काही त्याला चिकटपणा वगैरे दिसते का? आता ती एका प्लेटमध्ये मी काढत आहे. तर बघा आता मी प्लेटमध्ये काढलेली आहे खिचडी. आपण बघू शकता किती छान दिसते आणि खूप अशी दाणेदार झालेली आहे. एक एक दाणा असं घ्यावा अशी झालेली आहे. अशा पद्धतीने खूप चविष्ट लागते ही खिचडी. तुम्ही बनवून बघा अशा पद्धतीने. कशी वाटली तुम्हाला माझी ही भगरीची खिचडीची रेसिपी तर नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय.